कोर्टी इथं मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आमदार अभिजित पाटील यांची उपस्थिती. पंढरपूर तालुक्यात आमदार पाटील यांचे कार्यक्रमाला उपस्थित राहून जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी साखर पेरणी सुरू. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील हे पंढरपूर तालुक्यातील कार्यक्रमानिमित्तानं गावांमध्ये हजेरी लावत असल्यानं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूकमध्ये साखर पेरणी सुरू असल्याची कुजबूज पंढरपूर तालुक्यामध्ये होताना दिसते. माढा विधानसभा मतदारसंघात आमदार अभिजित पाटील यांनी तीस वर्षाची सत्ता उलथून विजयाचा झेंडा रोवला असताना पंढरपूर तालुक्यात देखील आमदार अभिजित पाटील हे विविध कार्यक्रमाला उपस्थित असतात. कोर्टी इथं मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस यात्रेत आमदार अभिजित पाटील यांनी उपस्थित राहून ईद ए मिलाद उन नबी या पवित्र सणाच्या निमित्तानं सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उद्योग व व्यापार सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, सुधीर भोसले, विठ्ठल कारखान्याचे संचालक बाळासाहेब हाके, गुलाब मुलानी, सरपंच राजू पवार, पोपट हाके, बबलू शेख, ॲडव्होकेट दत्तात्रय येडगे, शरीफ शेख, मोहसिन मुलानी, अभिजित हाके, अफजल शेख, रहीम मुलानी, रघुनाथ पवार, फंटू शेख, विजय वाघमारे, अहमद मुलानी, मुन्ना शेख, बशीर मुलानी, सादिक मुलानी, वसीम मुलानी, राजू मुलानी यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.